एकविसावी बौद्ध धम्म परिषद व स्मरतिशेष भदंत उपाली थेरो यांचा स्मृतिदिन अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली दिनांक 31 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आले होते. बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्ताने दुपारी 3 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथून पूजनीय भिक्खू संघ, श्रामणेर संघ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महामानव तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची सजविलेल्या रथामधून भव्य रॅली काढण्यात आली. रॅलीचे मुख्य आकर्षण प्राध्यापक बंडू गायकवाड प्रस्तुत पंचशील नाट्य ग्रुप विद्यार्थिनीचे लेझिम पथक हे होते. रॅली शहराच्या प्रमुख मार्गावरून मार्गस्थ होत बुद्ध विहार येथे पोहोचली. पुढे या रॅलीचे जाहीर धम्म परिषदेत रूपांतर झाले. या धम्म परिषदेचे मुख्य संयोजक भंते पयावंश हे होते.